आज आपण शेंगदाण्याची चटणी कशी करायची ते बघतोय. त्यासाठी लागणारं साहित्य, मी जवळजवळ एक ते सव्वा वाटी शेंगदाणे छान भाजून घेतलेले आहेत, त्याचं वरचं साल काढलेलं आहे. त्यानंतर दोन कांडी लसूण घेतलेला आहे, एक जाडसर आहे आणि एक गावाकडचा पातळ सालीचा लसूण आहे. एक चमचा तिखट घेतलेला आहे आणि जिरे घेतलेले आहेत, त्याचबरोबर चवीनुसार मीठ. तर आपण मिक्सरमध्येच ही चटणी करणार आहोत. तर मी शेंगदाणे जे आहेत ते आणि जिरं हे आधी वाटून घेते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकायचं हे सगळं साहित्य आणि आपल्याला हे ओबडधोबड वाटून घ्यायचं आहे. आणि हे थोडंसं वाटल्यानंतर मग आपण बाकीचं साहित्य टाकूयात मिक्सरवरती. आणि फुल मिक्सर करायचा नाही आहे, पल्स मोड जो असतो त्यावरती हे करायचं आहे. पल्स मोडवरती मी अगदी एकदाच एकदा ते दोनदा फिरवलेला आहे. त्यानंतर मीठ टाकते. आता हा जो लसूण आहे तो टाकलेला आहे आणि तिखट थोडं जास्त होईल हे तिखट, त्यामुळे मी थोडं कमी करते आता तिखट. आणि आता पुन्हा पल्स मोडवरती एक दोन तीन वेळेस फक्त फिरून घ्यायचं आहे. आता मी अगदी दोन तीन पल्स मोडवरती हे फिरून घेतलेलं आहे, तर बारीक झालेलं नाही आहे ते जास्त, त्यामुळे मी परत एकदा अर्धच टाकून फिरवून घेणार आहे, कारण आपल्याला चटणी एकदम बारीक करायची नाही आहे. ही शेंगदाण्याची चटणी थोडी ओबडधोबडच चांगली लागते. तर मी परत एकदा फिरवून घेते. आता मी परत एकदा फिरवलेली आहे, ती एका साईडला काढून घेते आणि इकडे जी राहिलेली आहे ती पण परत बारीक करून घेते. तुमच्या घरी जशी आवडते त्या पद्धतीने करा. मला थोडी ओबडधोबड आवडते. तर ह्यातले सुद्धा शेंगदाणे जे राहिलेले आहेत ते आपण इकडे घेऊया आणि परत एकदा फिरून घेऊया. आता छान फिरलेली आहे चटणी. आता ही आपण मिक्सरवरती केल्यामुळे त्याला नॅचरल तेल सुटत नाही. तर तुम्हाला छान चटणी शेंगदाण्याची आवडत असेल तर हे मिक्सरवरून काढल्यानंतर हाताने ह्याला एक पाच ते सात मिनटं चोळायचं आहे. त्यामुळे काय होतं, शेंगदाण्यामध्ये जे नॅचरल तेल असतं ते रिलीज होतं आणि जशी सोलापूरची चटणी असते की थोडी तेलकट असते ती, त्याला तेल सुटलेलं असतं. तर तुम्ही हे असं चोळून चोळून घेतलं, आपण कणिक मिळतो मळतो त्या स्टाईलमध्ये हे शेंगदाणे छान हाताने, त्रास होतो पण असं जर तुम्ही करून बघितलं तर ही चटणी खायला खूप चांगली लागते. आणि ह्याच्यावरती काहीही न घेता ही नुसती जरी खाऊन बघितली किंवा खायला घेतली तोंडी लावायला तरी छान चव येते. तर ही अशा पद्धतीने एक पाच मिनटं तरी आपल्याला हिला छान मळून घ्यायचं आहे.
चटणी आता चोळून झालेली आहे. आता मी एका वाटीत काढते आणि चव घेऊन बघते की कशी झालेली आहे. छान झालेली आहे. थोडं मीठ कमी टाकलं असतं तरी चाललं असतं. तर अशा पद्धतीने आपली शेंगदाण्याची चटणी तयार आहे. नक्की करून बघा.